धनगर समाज बांधवाच्या आरक्षण लढ्यास आमचा पाठिंबा आहे, महादेव कोगनुरे. धनगर समाजासाठी पंढरपुरातील आमरण उपोषण स्थळी भेट. आपण सर्वजण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे पाईक आहोत. समाज बांधवांच्या आरक्षणासाठीच्या लढ्याला नक्कीच यश मिळेल. आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आमरण उपोषणकर्त्यासमवेत महादेव कोगनुरे यांनी भेट घेऊन संवाद साधला. धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे चालू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषणस्थळी आज भेट देऊन MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांनी राज्यातून उपस्थित आलेल्या उपोषणकर्त्यांची विचारपूस केली. यावेळी जालन्याचे दीपक बोराडे, बीडचे यशवंत गायके, अहिल्यानगरचे विजय तमनर, साताऱ्याचे गणेश केसकर, पुण्याचे योगेश धरम यांची तसेच राज्यभरातून आलेल्या समाज बांधवांची भेट घेऊन आपल्या वतीने आरक्षण लढ्यास पाठिंबा दिला. यावेळी सोलापूरचे उपोषणकर्ते माऊली हळणवर यांची प्रकृती स्थिर नसल्याने ते दवाखान्यात उपचार घेत असल्याने त्यांची विचारपूस करण्यासाठी तसेच या राज्यव्यापी आरक्षण लढ्यास पाठिंबा देण्यासाठी महादेव कोगनुरे यांनी दवाखान्यात त्यांची भेट घेतली. समाजविषयी सुरू असलेल्या लढ्यात आम्ही सक्रिय सहभागी असल्याचे सांगत संवेदना व्यक्त केल्या. याप्रसंगी कोगनुरे यांच्यासमवेत दक्षिण सोलापूरचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण पाटील उपस्थित होते.